नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
प्रशासनाचं करायचं काय? या ग्रामपंचायतचं करायचं काय? वाळीत टाकलेल्या कॉलनीचा विचार करणाऱ्या या निर्दयी प्रशासनाचं करायचं काय? 25 वर्ष मतदान करणाऱ्या नेत्यांना आपल्या कॉलनीत काहीच नाही केलं, त्या नेत्याचं करायचं काय? भरपूर वर्ष खाई खाऊन करू शकत असणाऱ्या नेत्यांना काहीच नाही केलं, त्या नेत्याचं करायचं काय? ग्रामपंचायतचा उद्धार असो, उद्धार असो,
उद्धार असो, उद्धार असो.
या निर्दयी प्रशासनाचं करायचं काय?
आपण बघता जवळपास गेल्या 3-4 वर्षापासून ग्रामपंचायतीला निवेदन देऊनही आतापर्यंत कुठलंही काम केलेलं नाही. आपण बघू शकतात, MSEB ते इकडं शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत जवळपास कित्येक वर्षापासून चिखलामध्ये चिखला साम्राज्य पावसाळ्यामध्ये होत आहे आणि नागरिकांचे मोठे हाल होत आहे. या संदर्भात सर्व नागरिक उपासनाला बसलेले आपल्यासोबत आहे. केरे सर, काय?
भरपूर वर्ष झाला हा रस्ता स्थगित आहे. या रस्त्याची जास्त प्रमाणात गरज आहे. जास्त लोकवस्ती या रस्त्यावर डिपेंड आहे. 4 कॉलन्याला जोडणारा हा एकच मार्ग आहे. हा रस्ता मोठा आहे, 60 फुटाचा रस्ता आहे. हा रस्ता मोठा आणि क्षेत्रफळ मोठा असल्या कारणानं ह्या रस्त्याला सगळ्यांनी डावललेलं आहे, कारण की याचं थोडंसं बजेट जास्त लागतं या रस्त्याला. त्यामुळं इकडून येणाऱ्या सर्व नागरिकांचे, कामगारांचे, सगळ्यांचे येण्या जाण्याचे हाल होते. अक्षरशः गाडी इथून क्रॉस होत नाही. बाजाराच्या बाजाराला आपल्या महिला भगिनी इथून जाऊ शकत नाही, इथून कोणती पोरं आपले शाळेला जाऊ शकत नाही. समोर मोठा आम्ही बस स्टॉप केलेला आहे, त्या बस स्टॉपपर्यंत पोहोचू शकत नाही. आता नुकताच पावसाळा चालू झालेला आहे, पावसाळ्यात इथं जास्त आले. हा जो भाग आपण बघतोय हा इथं गड्डं झालेलं आहे. या गड्ड्यात भरपूर प्रमाणात पाणी साचतं, पाणी साचल्यावर मच्छर होते, मच्छर झाल्यावर अनेक बिमाऱ्या वाढतात. हा सगळा प्रश्न 25 वर्षापासून आम्ही इथं राहता राहता सहन करीत आहोत.
पंचायत विरोधात उपोषण असून या परिसरामध्ये गेले 25 वर्ष आमचा रस्ता प्रलंबित आहे. या रस्त्याने जाताना स्मशानभूमी आहे, पुढं आश्रमशाळा आहे, शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. 60 फूट रस्ता असून या रस्त्याला इतके खड्डे आणि चिखल पडलेला आहे. त्या रस्त्याने जाता येता अपघात होतात, मच्छर, सगळा त्रास आहे. आमची मागणी एकच आहे का सध्याला तात्पुरता आमचा हा मुरुम टाकून रस्ता करून द्यावा आणि 2 महिन्यामध्ये आम्हाला सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता बनवून द्यावा, ही आमची मागणी आहे.
जवळपास आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक व महिला उपासनाला बसलेले आहे. काय सांगाल ताई?
सांगा.
हे आमचा शिवाजी कॉलनीमध्ये, शिवाजीनगरमध्ये MSCB ते शिवाजी महाराजांच्या समोरचा रोड. आम्हाला बाजारला जायला त्रास होतो आणि मुलाबाळांना सगळ्यांना, म्हातारे लोक तर ह्या खड्ड्यामध्ये 2-3 गाड्या घेऊन पडले. एक महिला त्या दिवशी पडली इथं, तर तिचा हात पण मोडलाय सर. तर आम्हाला हे रोड समजा करून द्या तुम्ही.
सध्या मुरुम
काळात मुरुम टाकला तरी चालेल आणि 2 महिन्यांनी हा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड करून द्यायला पाहिजे.
नंतर कॉन्क्रीट
कारण की आम्ही 25 वर्षापासून इथं मतदान करतो. सगळे रोड आहेत, फक्त हा रोड 60 फुटाचा असल्यामुळं सगळ्यांनाच असं म्हणजे थोडासा जातो त्रास, पण मग सगळ्या इकडे जाणाऱ्या समोरच्या कॉलनीमध्ये भरपूर लोकसंख्या राहते समोर आणि आश्रमशाळा पण आहे, तिकडं पोरांना चिखलात पार गुडघ्यापर्यंत पाणी येतं पाऊस असल्यामुळे.
त्याच्यामुळे भरपूर.
आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये आज नागरिक व महिला उपासनाला बसल्या. काय सांगाल आजी?
आमच्या लेकरांना शाळा जायला त्रास होतो. आम्हाला म्हाताऱ्या लोकांना घराच्या बाहेर निघायला जागा नाही राहिली. आमच्या दारापर्यंत चिखल, कमरा इतकं पाणी, गाड्यासुद्धा जात नाही, इतक्या पाणी आमच्या दारात घरात साचायला लागलं. मच्छरानं आजारी पडायला लागले. अशी आमची परिस्थिती लई नाजूक झाली.
बोलू ना.
तुम्ही याची काही ना काहीतरी काळजी घ्या आणि याचं काही नाही तर काही नियोजन करा, असं आमचं म्हणणं आहे.
तुम्हाला
सर्वप्रथम शिवाजी महाराज की जय. मागच्या 25 वर्षापासून MSCB ते महाराजांचा स्मारक आहे तिथपर्यंत या रस्त्याकरता आम्ही मोजता येणार नाही एवढ्या वेळेस निवेदन दिलं. त्याच्यानंतर मागे 3-4 वर्षापूर्वी एक निवेदन दिलं, तेव्हा ग्रामसेवक साहेबांनी लेखी दिलं होतं आम्हाला की आम्ही तुम्हाला मुरुम टाकून देऊ तात्पुरता आणि त्याच्यानंतर कॉन्क्रीटचं काम करून देऊ. त्याला आता 4 वर्ष झाले. हा रोड, ह्या रस्त्याने स्मशानभूमी आहे, शिवाजी महाराजाचा पुतळा आहे, ह्या रस्त्याने विद्यार्थी आश्रमशाळेत जातात. माझे काही मित्र आहेत जे की ते अपंग आहेत. इथं ह्या खड्ड्यामध्ये कितीतरी लोकांच्या गाड्या स्लिप होऊन त्या पडलेल्या आहेत. पण ही ग्रामपंचायत, या ग्रामपंचायतला काही देणं घेणं नाहीये. हे फक्त गेलं की हे फक्त म्हणतात हो करून टाकू. पण आम्ही आज इथे जे बसलेलो आहेत, जोपर्यंत मुरुम पडत नाही तोपर्यंत माझा एकही बांधव आणि एकही भगिनी इथून उठणार नाही, हा आमचा निश्चय आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.